आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. Kelgaon येथे हजरत बहांबीर साहेब व हजरत बकाशवली उरूस उत्साहात. निलंगा तालुक्यातील केळगाव येथील ग्रामदैवत हजरत बहांबीर साहेब व हजरत बकाशवली यांची शनिवारी व रविवारी यात्रा उत्साहात संपन्न झाली. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा हिंदू नववर्ष म्हणजे गुढीपाडव्याच्या सातव्या व आठव्या दिवशी भव्य अशी दोन दिवसीय यात्रा भरते. या यात्रेला पंचक्रोशीतील गावकरी नागरिक मोठ्या संख्येने येतात. हिंदू मुस्लिम एकता व सर्वधर्मीयांच्या श्रद्धेचे दर्शन घडवणारी यात्रा म्हणून या यात्रेकडे पाहिलं जातं. दिनांक पाच एप्रिल शनिवार रोजी हजरत बहांबीर साहेब तर सहा एप्रिल रविवारी हजरत बकाशवली यांची यात्रा संपन्न झाली. केळगावच्या पश्चिमेला एक किलोमीटर अंतरावर एका उंच डोंगरावर हजरत बहांबीर साहेब यात्रेच्या निमित्ताने विविध धार्मिक विधी पार पडतात. घरगुती शुभकार्य असो किंवा लग्न सोहळे, हंबीर बाबाला दीपक लावणे, मेहंदी हळद लावणे, दुभत्या गाईचे म्हैशीचे पहिलं तुपाचं दीपक हंबीर बाबालाच अशी धारणा पंचक्रोशीत ठरलेली आहे. लग्नानंतर नवीन वधूवरांचं पहिलं दर्शन हे ग्रामदैवतालाच म्हणजे हंबीर बाबांनाच. गावाला अनेक पद्धतीने एकत्रित बांधून ठेवणारी यात्रा देवस्थान म्हणजे हे हंबीर बाबा. यामुळे यात्रेला खूप मोठं महत्त्व प्राप्त आहे. पुणे, मुंबई या ठिकाणी कामासाठी वास्तव्याला असलेले गावकरीसुद्धा या यात्रेला आवर्जून हजेरी लावतात. अगदी साध्या पद्धतीनं ही यात्रा असते. उदफूल, मलिदा, साखर, गूळ, बत्ताशे, पेढे, भुईमुगाच्या शेंगा व गोडधोड पदार्थ याशिवाय या देवस्थानला साधा नारळसुद्धा चालत नाही. तर हजरत बकाशवली यांना नारळ, उदफूल, करदोळ्याची परंपरा आहे. यावर्षी गुढीपाडवा, रमजान ईद आणि श्रीरामनवमी असल्याने हा दुग्ध शर्करेचा योग आहे. यामुळे यावर्षी मोठी गर्दी यात्रेला दिसून येणार आहे. उंच डोंगर, गोडधोड पदार्थ, चिमुकल्यांची गर्दी, आईस्क्रीमची मज्जा, राहत पाळणा, झोके, मोठे बाजार हे विशेष आकर्षण होतं. संदल मिरवणूकपासून ते दोन दिवशी यात्रेपर्यंत पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त होता. यात्रा शांततेत व उत्साहामध्ये पार पडली. याबद्दल ग्रामस्थ, मुजावर कमिटी व पत्रकार जावेद मुजावर यांनी सर्वांचे कौतुक व आभार व्यक्त केले आहेत.